नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. तर आज नेहमीप्रमाणे आपली सकाळ झाली, सकाळी उठणं, रेडी होणं आणि दुकानात. तिथं दुकानात आल्याबरोबर आपल्या दुकानाच्या समोर शाळेच्या एक एक शाळेच्या एक एक प्रभात फेरी रॅली जात होती. तर आपल्याला लहानपण आठवायला लागले की आपण पण असंच शाळेच्या टायमामध्ये उठायचं, रेडी व्हायचं. दोन दिवसाच्या अगोदरपासून सव्वीस जानेवारीची किंवा पंधरा ऑगस्टची तयारी करायची आणि ते सगळी तयारी सव्वीस जानेवारीची किंवा पंधरा ऑगस्टच्या दिवशी सगळी तयारी घेऊन आपण शाळेत जायचं. तिथून ह्या रॅली रॅलीमध्ये जायचं. रॅली एक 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 रॅली, एका एका शाळेची रॅली, एक एक रॅली चालते आणि रॅली चालल्याच्या नंतर ग्रामपंचायतच्या पटांगणावर जाते, तिथं सामूहिक झेंडा फडकते आणि त्यानंतर अजून आपल्या शाळेमध्ये जाते. अशा प्रकारे तो त्या टाईमचा कार्यक्रम राहत होता. तर आज अचानक सकाळच्या वेळेस तोच दिवस दिसला, तर म्हटलं चला काही क्षण आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन घेऊ. तर सक जसं दुकानात आलं, दुकानातले काम थांबून दिले आणि सगळ्यात अगोदर मुलांचे जे काही उत्साह होतो तो आपल्या व्हिडिओमध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला. त्यात बेल्यामधली सगळ्यात मोठी जर शाळा पकडली तर लोकजीवन शाळा, लोकजीवन महाविद्यालय, त्याच्यानंतर राजेंद्र शाळा, त्याच्यानंतर राजेंद्र शाळेचे पण दोन भाग आहे, एक इंग्लिश आणि एक मराठी. लोकजीवन शाळेचे पण दोन भाग आहे, एक प्राथमिक शाळा आणि एक महाविद्यालय. त्याच्यानंतर विमलाबाई तिडके. त्याच्यानंतर गावातली सगळ्यात जुनी आणि सगळ्यात प्रमुख शाळा म्हटलं तर बेसिक शाळा, जी जिल्हा परिषदची शाळा आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या बेसिक शाळेची एवढी दयनीय अवस्था आहे की त्या शाळेमध्ये मला वाटत नाही की चाळीस पन्नास पोरं तरी असत. तर थोडं गावकऱ्यांनी, लोकांनी, सरकारने त्या शाळेकडे लक्ष द्यावं अशी विनंती आहे. कारण की ते शेवटी देशाची मालमत्ता झाली जिल्हा परिषद म्हटलं तर, कारण की सगळं शिक्षण आज इंग्लिश झालं आणि ते जे जिल्हा परिषद शाळा अजूनही मराठीतच राहिली ते जुन्याच क्वालिटीमध्ये, तर थोडी त्याच्याकडं विचार करा. तो आपला विषय नाही, आपला विषय आहे सव्वीस जानेवारीचा. तर सव्वीस जानेवारीसाठी सगळे रेडी होऊन एक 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 तिकडे जात होते. आपण पण त्यांचा उत्साह पाहत होते, सगळे हाय बाय हाय हॅलो करत होते. सगळं चांगलं वाटलं त्याच्यामध्ये आणि खूप भारी वाटत होतं की एक एक मुलं यायचे, एक एक मुलं जायचे, ते त्यांच्या छातीवर तो बिल्ला तिरंगेचा, त्याच्यानंतर हातामध्ये झेंडा आणि तोंडामधून नारे देशाचे. खूप चांगलं वाटलं असंच सगळ्या मुलांनी. आणि स्पेशली जर विचार जर केला तर हे जेवढं काही देशप्रेम किंवा सगळं काही आहे हे फक्त गावातच पाहायला भेटते. जर तुम्ही शहरामध्ये जर गेलं तर काहीच नाही राहत. जवळजवळ तर काही शाळेमध्ये तर कोणी झेंडा फडकवासाठी पण नाही जात. हे जे काही ड्रेस कोड वगैरे दिसत आहे किंवा जे शाळेचा युनिफॉर्म दिसत आहे हा फक्त गावामध्ये दिसते. शहरामध्ये जर जाल तुम्ही तर नाही युनिफॉर्म, नाही काही नाही, नाही काही डिसिप्लिन, फक्त शिक्षण शिक्षण आणि ते शिक्षण फक्त विकतचं शिक्षण, फुकटचं काहीच नाही तिथं. गावामध्ये सगळ्यात गोष्टी आहे ह्या ज्या सगळ्या फुकट भेटते पण त्याची किंमत नाही करत. शहरामध्ये जातो आपण, खूप लाखोनं पैसे खर्च करतो, पण त्या ला त्या पैशाच्या समोर जर विचार जर केला तर काहीच नाही भेटत आपल्याला. तर गाव हे सगळ्यात बेस्ट असते आणि आमचं गाव बेला गाव तर मला तर सगळं असं वाटते की जवळपासच्या गावामधलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात चांगलं गाव आहे की ज्या गावामध्ये अशी कोणतीच गोष्ट नसन की जे भेटत नसन, म्हणजे तालुक्याला किंवा जिल्ह्याला जायची काही गरज नाही पडत, सगळी गोष्ट बेल्यामध्येच भेटून जाते. तर खूप चांगलं वाटते. गावाबद्दल जर सांगायचा विचार केला तर गाव खूप चांगलं आहे. तसं सगळं गाव सगळ्यांना समजून समजून घेते. त्यानंतर सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट जर म्हटलं तर पहिले फक्त शाळेमध्येच होत होतं. तर काहीतरी इथून दहा पंधरा वर्षाच्या पहिले जेव्हा आम्ही होतो शाळेमध्ये पंधरा वर्षाच्या जवळपास अगोदर, तर तेव्हाच्या काळातले सरपंच विवेकबाबू किलावत यांनी सामूहिक झेंडा फडकला पाहिजे म्हणून बेला ग्रामपंचायतच्या पटांगणावर, मला आठवते त्यांच्या टायमापासून पाहता, त्याच्या अगोदर जर चालू झालं असेल तर माहीत नाही, पण मला त्यांच्या टायमापासून आठवते की त्यांनी सामूहिक झेंडा फडकला पाहिजे आणि सगळ्या शाळेचे मुलं एका ठिकाणी आले पाहिजे बा, त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतच्या पटांगणावर छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर एक मोठा स्टेज बनवला, झेंडा बनवला आणि तिथे झेंडा फडकत होता. खूप चांगलं वाटत आहे. तरी पण आजकाल थोडं थोडं शाळेतले पोरं कमी कमी यायला लागले. अगोदर तिथं मला असं वाटतं की जवळपास सात वाजतापासून तर अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत तिथं कार्यक्रम व्हायचे, पण आता थोड्या वेळासाठी अर्धा तासासाठी किंवा एका तासासाठी तिथपर्यंत जातात आणि ते आपले मुलं आपल्या शाळेमध्ये रिटर्न येऊन जातात. त्याच्यानंतर ग्रामपंचायतवाल्यांनी पण खूप चांगलं केलं, तिथं पटांगण चांगलं केलं, तिथं थोडं देखावा राहते काहीतरी का देशामध्ये वर्षभरात काय घडलं त्याच्यातले एक दोन देखावे, त्याच्यातले गावातले काही काही जे महत्त्वाचे जे ज्यांच्यात कला आहे ते कला सादर करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर डान्स होते. त्यानंतर त्या ग्रामपंचायतच्या पटांगणावर एक सगळ्यात महत्त्वाची आणि खूप चांगली गोष्ट मला आवडली की जे दहावीत किंवा बारावीत, मला कन्फर्म नाही माहीत, पण दहावी किंवा बारावीमध्ये जे उत्तीर्ण सगळ्यात चांगल्या म्हणजे टॉपर समजा आपल्या गावातून बेला महाविद्यालयातून जे सगळ्यात टॉपर मुलगा किंवा मुलगी राहते त्यांच्या हातानं झेंडा फडकते. हे सगळ्यात खूप महा महत्त्वाची गोष्ट का त्यांना प्राधान्य देते. सरपंच उपसरपंच काय येत जाते जात जाते, पण ते पोल पोरं जे मेहनत घेतात आणि दहावीत किंवा बारावीमध्ये सगळ्यात टॉपर होता आणि गावाचं शाळेचं आणि सगळंच पंचक्रोशीचं नाव मोठं करते, त्यांच्या हाताने तिथं झेंडा फडकते, त्यांचा सत्कार होते आणि काही काही जे महत्त्वाचे लोकं राहते त्यांचा पण तिथं सत्कार होते. स्टेजवर सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतचे सगळे सदस्य राहते. त्याच्यानंतर तंटामुक्ती अध्यक्ष आणि जवळपासचे महत्त्वाचे जे काही लोकं असतात तर ते सगळे त्या स्टेजवर राहते. गावातले खूप सारे नागरिक खाली मुलांसोबत उभे राहतात, सगळं बघतात, झेंडा फडकवतात, त्याच्यानंतर राष्ट्रगीत होतात आणि काही महत्त्वाच्या लोकांचे भाषणं होते, सत्कार होते. खूप चांगलं वाटलं. तर तुम्ही तुमच्या गावामध्ये आणि तुमच्या एरियामध्ये कसा झेंडा फडकते, काय फडकते नक्की कमेंट करून नक्की कळवा आम्हाला. त्याच्यानंतर जरा जसं शाळेतले मुलं जाताना आहे गर्दी झाली तर तिच्या मॅडम लोकांनी मस्त डिसिप्लिनमध्ये थांबवलं त्यांना, ते खूप चांगलं वाटलं. आता तुम्ही एक बघून झाली, ही आहे ते जिल्हा परिषदची शाळा, तर ज्यांची खूप अवस्था दयनीय दिसत आहे, कारण की मुलं बघा किती आहेत, दोन तीन मॅडम आहे बहुतेक आणि मुलं खूप झाले तर पंधरा वीस किंवा तीस असेल. तर थोडं गावातल्या लोकांनी किंवा त्या जे कोणी लक्ष देऊ शकते त्यांनी त्या शाळेकडे लक्ष द्यावं आणि त्या शाळेचा थोडासा तरी उद्धार झाला पाहिजे आणि ती शाळा जिवंत राहिली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का जिवंत राहणं, कारण की वाटत नाही की या दुसऱ्या शाळेच्या कम्पेअरमध्ये ते जिल्हा परिषद शाळा जिवंत राहणार, म्हणून जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि खूप चांगलं त्याच्यामध्ये एन सी सीवाले, स्काउट गाईडवाले सगळे त्यांच्याकडून जेवढं काही होऊ शकतं तेवढं चांगलं करण्याचा, सादर करण्याचा प्रयत्न करते. आणि सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टबद्दल मी काही जास्त बोलणार नाही, कारण की माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत आहे. पण गावामध्ये काय चालते हे दाखवायसाठी मी आलो. त्याच्यानंतर थोडं ग्रामपंचायतच्या पटांगणावर गेलो, आपला शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पटांगणावर ग्रामपंचायतच्या तिथं बघा एक इस्रोचं जे रॉकेट रॉकेट होतं लॉन्च, ते एक वेदांत दांडेकर नावाच्या मुलांनी बनवलं, एकदम जबरदस्त बनवलं. त्याच्यामध्ये कसं ते लॉन्च झालं असं तसं थोडंसं चांगलं वाटलं. मी गेलो, म्हणलं चला आपण आपली थोडीशी सेल्फी घेऊन घेऊ, नाही तुम्ही म्हणाल का इकडून तिकडून ज जमवते. तर हे ग्रामपंचायतचं आमचं पटांगण. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि कोण कोण ग्रामपंचायतच्या पटांगणात गेलं होतं नक्की त्यांनी कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.